एकदम गोलमटोल, दिसायला जितके सुंदर तितकेच खायला भारी असणारे, दाणेदार आणि अजिबात टाळ्याला न चिकटणारे मस्त असे बेसनचे लाडू.
नमस्कार, मी वैष्णवी. दिवाळी फराळाच्या आपल्या या सिरीजमधल्या आजच्या भागात तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आपल्या सगळ्यांचे लाडके असणारे आणि दिवाळीच्या फराळाच्या ताटाची रंगत वाढवणारे, सगळ्यात सुंदर दिसणारे आपले बेसनचे लाडू कसे बनवायचे हे आपण आजच्या भागात बघणार आहोत. आणि जे की मी एक किलोच्या पिठाच्या प्रमाणात योग्य प्रमाण जे आहे ते सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर चला स्टार्ट करूया.
आता बेसनच्या लाडूसाठी पीठ बनवताना ना आधी थोडीशी अशी हरभऱ्याची डाळ ना भाजून घ्यायची, म्हणजे नंतर जो आपल्याला पीठ भाजायला लागणारा वेळ आहे ना तो वाचतो आणि लाडूही खूप छान असे खमंग होतात. आणि इथे बघा थोडासा डाळीचा कलर चेंज होईपर्यंत मी तिला भाजून घेतली आहे आणि छान असं गिरणीतून थोडंसं रवाळच दळून आणायचं आहे. आपल्याला बेसनच्या लाडूसाठी ना थोडंसं रवाळच पीठ लागतं, म्हणजे लाडू खूप छान होतात आणि ते असं चिकट होत नाहीत. तर इथं बघा हातात घेतल्यानंतर किंवा चिमटीमध्ये घेतल्यानंतर थोडंसं आपल्याला रवाळ टेक्स्चर फील होतंय, असं पीठ आपल्याला दळून आणायचं आहे. तर इथं मी घेतलंय एक किलो हरभऱ्याच्या डाळीचं पीठ आणि इथं घेतली आहे पिठी साखर. पिठी साखर ही वजनी प्रमाण आहे त्याचं सातशे पन्नास ग्रॅम. आणि इथं मी घेतलंय तूप, तूप आहे अर्धा किलो. त्याच्यानंतर आहे वेलची पूड आणि ड्रायफ्रूट्स. ड्रायफ्रूट्स आपल्याला नंतर लाडू बांधल्यानंतर वरती डेकोरेशनसाठी लागणार आहे. आणि मी थोडंसं पाणी इथं घेतलंय, ते कशासाठी हे पुढं सांगतेच. आता लाडू बनवण्यासाठी आपल्याला ना अशी पसरट आणि जाड तळाची कढई लागणार आहे, म्हणजे आपलं बेसन आहे ते सगळं एकसारखं भाजून होणार आहे आणि ते सांडणार नाहीये. अशा प्रकारच्या पसरट कढईमुळं ना हीट सगळीकडे एकसारखी स्प्रेड होते आणि पूर्ण पीठही एकसारखं भाजलं जातं. आता आपण याच्यामध्ये पीठ घालून घेऊ. आपलं हे एक किलो पीठ आहे. आता पीठ घेतल्यानंतर पूर्ण ते छान असं आपल्याला भाजून घ्यायचंय. मी इथं ना आधी तूप ॲड नाही करत, कारण आधीच तूप ॲड केलं ना तर पीठ भाजायलाही खूप वेळ लागतो. सो मी आधी काय करते, थोडंसं जे आपलं बेसन आहे ते भाजून घेते. त्याचा थोडासा कलर चेंज होऊ दिला की मग त्याच्यामध्ये थोडं थोडं करून मी तूप ॲड करते. आणि इथं लक्षात ठेवायचं आहे आपल्याला, जेव्हा हे बेसनाच्या लाडूसाठी आपण पीठ भाजतो तर तेव्हा ना हे आपल्याला नेहमी मंद गॅसवरच भाजायचं आहे. हां, थोडा वेळ जास्ती लागतो, पण नाही ना असं केलं तर लाडवाचा ना थोडासा असा उग्र वास येतो. सो आपल्याला हे पीठ छान असं मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे आणि थोडं पीठ भाजत आलं की मग त्याच्यामध्ये थोडं थोडं करून तूप ॲड करायचं आहे. तूप ना एकदम ॲड नका करू, कारण कसं होतं थोडं थोडं करत ॲड केलं ना की आपल्याला तुपाचा प्रॉपर अंदाज येतो. कधी कधी बेसन दळण्यावर असतं, बेसन जर थोडंसं बारीक दळलं असेल तर तूप जास्ती लागतं, थोडंसं जाड दळलेलं असेल तर तूप तसं कमी लागतं.
सो नेहमी लाडवासाठी तूप टाकताना कधीही एकदम टाकायचं नाही, ते थोडं थोडं अंदाज घेत घेत टाकायचं. आता मी इथं आधी तूप ॲड केलेलं होतं आणि ते तुपामध्ये मी आधी थोडंसं बेसन छान असं मिक्स करून घेतलं आणि मग आता मी परत एकदा तूप ॲड केलेलं आहे. आणि आताही मी पूर्ण पिठाला छान असं तूप कोट होईल किंवा पूर्ण तूप सगळ्या पिठामध्ये मिक्स होईल अशा पद्धतीने त्याला मिक्स करून घेते. आणि इथं लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला कुठंही गॅस अजिबात मोठा करायचा नाहीये. ही प्रोसेस आपल्याला पूर्ण मंद गॅसवरच करायची आहे. आणि इथं मी अजून थोडंसं तूप ॲड करते. आता एवढा एक किलो पिठासाठी आपल्याला ऑलमोस्ट अर्धा किलो तूप लागलंय. तूप टाकल्यानंतर ना पीठ असं थोडंसं गाठी मोडत मोडतच आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे कुठेही पिठाची गुठळी राहणार नाही आणि तूपही सगळीकडे छान असं मिक्स होऊन जाईल. बेसन लाडू ना सगळ्यांना खायला तर खूप आवडतात, पण ह्या बेसन भाजण्याची जी प्रोसेस असते ना तीच खूप कंटाळवाणी असते. पण जर आपण डाळ पण भाजून घेतली आणि तूप घालायच्या आधी पीठही भाजून घेतलं ना तर हा लागणारा वेळ थोडासा कमी होतो. सो मी अशा प्रकारेच नेहमी लाडू बनवते. आणि इथं तुम्ही बघू शकताय आपलं पीठ किती छान भाजत आलंय, त्याचा कलर थोडासा चेंज झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. आणि इथं तुम्हाला त्याचं टेक्स्चरही दिसत असेल किती छान रवाळ रवाळ झालंय. अशा टेक्स्चरमुळं काय होतं की आपण जेव्हा लाडू खातो तर तेव्हा तो टाळ्याला वगैरे चिटकत नाही. आणि आता ना मी या स्टेजवरती ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करतेय, म्हणजे पाण्याचा थोडासा हपका देतेय त्याच्यावरती. इथं पाण्याच्या ऐवजी तुम्ही दूधही वापरू शकता, पण दुधाने थोडेसे लाडू कमी टिकतात, सो मी इथं पाणी वापरतेय. पाण्यामुळे लाडू थोडेसे हलके होतात आणि खातानाही टाळ्याला अजिबात चिकटत नाही. तुम्ही इथं बघू शकताय पाणी टाकल्यानंतर पिठाचं टेक्स्चर लगेच चेंज झालंय, ते लगेच हलकं हलकं दिसायला लागलंय. आणि इथं आपलं बेसन भाजून रेडी झालेलं आहे. आपण आता गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता भाजलेलं बेसन जे आहे ते एका दुसऱ्या भांड्यामध्ये मी काढून घेते, कारण कढई ऑलरेडी गरम आहे. त्याच कढईत ठेवलं तर पिठाची प्रोसेस तशीच चालू राहील भाजायची. सो मी त्याला दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेते. इथे मी दोन भांड्यांमध्ये काढते म्हणजे आपलं पीठ लवकर गार होणार आहे. आणि याला आपण पूर्णपणे गार नाही करणार आहे, थोडंसं कोमट असतानाच ह्याच्यामध्ये आपल्याला पिठी साखर ॲड करायची आहे. आणि इथं मी आपलं पीठ थोडंसं थंड व्हायला ठेवून दिलंय. आणि तुम्ही इथं बघू शकताय मी अर्धा किलो तूप घेतलं होतं, त्याच्यामधलं अर्धी पळी तूप शिल्लक राहिले, बाकीचे सगळं तूप आपल्याला वापरावं लागलंय. आणि इथं मिश्रण आपलं थोडंसं आता कोमट झालंय, म्हणजे त्याला आपण हाताने टच जरी केला तरी ते आपल्याला भाजणार नाहीये इतपत ते झालेलं आहे. आणि आता मी त्याच्यामध्ये पिठी साखर ॲड करतेय.
पिठी साखर नेहमी ना पीठ थोडंसं कोमट असतानाच ॲड करायची, म्हणजे लाडू खाताना तो घशाला चिकटत नाही. आणि ती सुद्धा अशी बॅच बॅचमध्येच ॲड करायची. एकदम सगळी पिठी साखर आपल्याला याच्यामध्ये घालायची नाहीये. थोडासा अंदाज घेत घेतच पिठी साखर ही मिक्स करून घ्यायची आहे. पूर्ण अशी चोळून चोळून सगळ्या पिठाला ती छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. जर हे प्रॉपर मिक्स नाही ना झालं तर कधी-कधी काय होतं, पीठ वेगळं होतं म्हणजे वेगळं राहतं आणि त्याला साखर लागली जात नाही. आणि इथं त्याच्यामध्ये आपल्याला पिठी साखर घातल्यानंतर वेलची पूडही ॲड करून घ्यायची आहे. वेलची पूड घातल्यानंतरही एकदा छान असं आपलं मिश्रण एकत्रित करून घ्यायचं आहे. आणि आता आपले लाडू वळायसाठी मिश्रण रेडी आहे. आणि छोटे-छोटे असे मी लाडूही वळून घेते. लाडू वळताना आता इथं काय करायचं आहे आपल्याला, थोडंसं जे पीठ आपण घेतले ते हातावरती थोडंसं चुरून-चुरून घ्यायचंय, म्हणजे एकसारखे लाडू होतात आणि असं कुठेही त्याला क्रॅक वगैरे दिसत नाही, एकदम तुकतुकीत दिसतात लाडू. लाडू वळून झाल्यानंतर त्याला असं हातामध्ये थोडासा घोळवला की त्याला अजून छान शाईन येते. सो तुम्ही नक्की असं करून बघा, कारण खूप छान तुकतुकीत असे लाडू दिसतात. आणि हा बघा आपला किती छान लाडू तयार झालाय. अजिबात त्याचा आकार कुठेही बदललेला नाहीये किंवा लाडू बसलेला नाहीये. छान असा गोल गरगरीत आपला लाडू तयार झालाय. अशाच प्रकारे मी दुसराही लाडू बनवून घेते. इथं मी बघा कशी पीठ पूर्ण हातावरती थोडंसं चुरून चुरून घेऊन मगच लाडू वळतीये. असं केल्यामुळं ना लाडूही पटकन वळला जातो आणि त्याला छान अशी शाईनही येते. आता जे नवीनच बनवणार असतील त्यांना एकसारख्या लाडूंचा आकार कसा घ्यायचा किंवा प्रमाण कसं घ्यायचं यासाठी मी ते एक ट्रिक सांगते. अशा प्रकारची एखादी पळी किंवा चमचा घ्यायचा आणि त्याच्या अंदाजानेच असं थोडं थोडं करून पीठ घ्यायचं आणि मग त्याचे लाडू वळून घ्यायचे, म्हणजे तुमचे लाडूही सगळे एकसारख्या आकाराचे बनतील. इथं मी डेकोरेशनसाठी काजू वापरते, तुम्ही पिस्ता वापरलात तरीही चालेल. आणि इथं बघा आपले लाडू सगळे बांधून तयार झालेले आहेत, किती सुंदर दिसतायत. आता लाडू करताना जर तुम्हाला असं वाटलं की तुमचे लाडू थोडेसे चिकट झाले तर तुम्ही त्याच्यामध्ये ना थोडासा रवाही भाजून ॲड करू शकता. आणि इथं आपले बेसनचे गोल गरगरीत छान असे दाणेदार लाडू तयार झालेले आहेत. तर इथं तुम्ही त्याचं टेक्स्चरही बघू शकताय. मी तुम्हाला लाडू फोडून दाखवते, किती छान लाडू आपले झालेत. तर या दिवाळीला अशा प्रकारे लाडू तुम्हीही बनवा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुमचे लाडू कसे झाले ते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. बाय.